यही है सब. काय बेटा? हो, इकडं
घसाटली घसाटली गाडी.
आजची व्हिडिओ खास सेकंड वॉटरफॉल, आपला सेकंड व्हिडिओ सिद्धेश्वर वॉटरफॉल आणि सागरगड. चौघ जण आम्ही चाललो आता. आता सगळ्या सगळं तुम्हाला सर्व पुढचं दाखवतो, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओवर राहा आणि बघत राहा.
आणि डायरेक्ट जेवताना पण बंद नाही करायची.
हा जो रूट आहे हा सिद्धेश्वरला येण्याचा रूट आहे. आम्ही तिकडनं आलोय आणि आता ह्या रूटनी हा वॉटर छोटासा विरा आहे इथला, विरा नाही बोलू शकत पण विराच, आमच्या भाषेत त्याला विराच बोलतात. त्या विऱ्याने आम्ही आता चाललोय. सिद्धेश्वर पहिला आम्हाला भेटणार, सिद्धेश्वर नंतर आम्ही पुढचा ट्रेक करून सागरगडावर पोहोचणार. आणि आता हळूहळू निघतोय आम्ही.
आपण सागरगडात केवढा लांब आहे.
मी पण जाम वर्षापूर्वी आलो होतो, साधारण माझ्या मित्रमैत्रिणी होते तेव्हा आलो होतो फर्स्ट टाइम. आणि आता त्यानंतर पाच सहा वर्षांनी किंवा आठ वर्षांनी किंवा दहा वर्षांनी येत असेल. कामाच्या गडबडीत नाही टाईम नाही काय. आणि हा इथून पहिला स्टेप चालू होतात सिद्धेश्वरला जायला, आणि आता आम्ही इथून सिद्धेश्वरला निघतोय. आता बोल्या आज आम्हाला फुल पाऊस, फुल म्हणजे फुल पाऊस लागलाय आज. आणि आमचे पाय वगैरे सगळं सटकतंय. आरामात आम्हाला आता हळूहळू जायचं, आज खूप टाइम जाईल. कदाचित आम्हाला संध्याकाळी पाच पण वाजतील रिटर्न खाली यायला सागरगडावर ना, पण आम्ही जाणारच आहोत सागरगडावर आज.
मुद्दा म्हणजे आता
आज संकष्टी आहे, आमचं हॉटेल बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही पूजा फुटणारच आहे लगेचच, कारण हातात दोन दोन तीन तीन किलो वजन आहे सगळ्याच्या, खाणं पिणं सगळं. आणि जवळ धीरे धीरे चलना गोल्या, कोई काही गडबड मत करना और गिरना भी नहीं. बघा कसलं पाणी येते पायऱ्यांवरून, लाल बुंद चाय. रसूल काय
मला आवडलं थोडा.
आवडला?
हा
येतात रिटर्न. I think गडावरचे आहेत ते, फिरायला आलेले की माहिती नाही, पण आहेत पाच दहा बारा माणसं चालतेत माणसं.
पूर्ण स्टेपवर पाणी पाणी पाणी. देवाचे भक्त आहेत जे रोज देवळात जातात. I think हा संकष्टी पण आहे. पब्लिक हाय, आवाज येतो वरती. वॉटरफॉल खाली पब्लिक आहे फुल. सर जी चलो, कैसा लग रहा है?
बहुत बढ़िया, बहुत चढ़ाने का इधर.
झालंय.
फर्स्ट एक्सपिरियन्स सगळ्यांची ताणलेली आहे. मी आलो होतो जाम वर्षापूर्वी, पण आता बरेच वर्षांनी आलो.
तू बघ, तिथे बघ, तिथे बघ ना.
अंतर पण लांब वाटतं. जाएगा उधर ही जाने का है.
तनकेश्वर से ये पीछे से
कनकेश्वर कुछ भी नहीं, इतना बड़ा लंबा है सागरगड.
ये.
ड्रेस तयार केला, ड्रेस पडला. आता स्टेप संपल्या, आता कच्चा रोड. हे इकडून या. तो सागरगडला रस्ता जातो, हा सिद्धेश्वरला जातो. सिद्धेश्वर वॉटरफॉल पहिले मी बघतो जाऊन, व्ह्यू वगैरे सगळं तुम्हाला दाखवतो. तो जो रूट आहे तो सागरगडावर, हा रूट आहे हा सिद्धेश्वर वॉटरफॉल. आणि फायनली समोर चा व्ह्यू आणि वॉटरफॉल. ठीक आहे, डोंगरातली दरी बघा आणि हा वॉटरफॉल समोर. अयो मॉइश्चर कॅमेराला. सिद्धेश्वर वॉटरफॉल बघायचा व्ह्यू. या हा मेन पॉइंट आहे वॉटरफॉलचा व्ह्यू दाखवतो इथून. टोटली फुल मोठा आणि ही एवढी मोठी दरी, हा डोंगर. आणि हा डोंगर आम्ही आता सर करणार आहोत. जवळपास तीन किलोमीटर किंवा समथिंग असेल. आता जाऊ तेव्हा कळेलच आम्हाला आम्ही हे लावल्यानंतर. आणि हा धुकं आणि सगळं वातावरण, वाव. सिद्धेश्वरला यायचं असेल तर नक्की या. अलिबागमध्ये खंडाळ्यावरून पवेले गावाच्या आतमध्ये हा वॉटरफॉल आहे. अलिबागमधल्या सगळ्याच लोकांना माहिती आहे, पण बाहेरून जे कोणी येणार असेल बघायला त्यांच्यासाठी हा सगळा व्ह्यू आहे आणि त्यांनी बघून नक्कीच व्हिजिट द्या या वॉटरफॉलला. ये फिरो. आणि हा बघा रिस्की कडा. आणि ह्या रिस्की कड्याच्या आतमध्ये पहिले महाराजांच्या काळात बऱ्याच गोष्टी, लढाया, ह्या सगळ्या गोष्टी चालायच्या. बघा दरी, दरीत जरा लक्ष द्या आणि विचार करा की पहिले तीनशे पन्नास वर्षापूर्वी लोक, म्हणजे आता थोडी कमीच झाली ती, पण तीनशे पन्नास वर्षापूर्वी काय इथली हे असेल प्राकृती. आणि आता आम्ही चाललो त्याच दिशेने. हा एक सिंगल पायगडा आणि बेरिंग, बेरिंगचा पैसा बोलतोय.
पैसा वाचून
आणि साहेबांना आम्ही घेऊन आलो आज. आज आम्ही चेकिंगला आलोच नव्हतो आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी, म्हणजे घरापासून खूप लांब आहे हा वॉटरफॉल. आज डायरेक्ट घेऊन आलो याला.
हे
दाखव हात दाखव पब्लिकला आपल्या.
तुम्ही पण या.
हा
स्पॉट
इकडून खाली अननस
मी बोलतो आपण येताना आलो सुद्धा वॉटरफॉलला, पहिला सागरगडावर जाऊन येऊ चला. ए गोल्या घूम पीछे, उधर ऊपर जाने का है, फिर वापस आते रिटर्न इधर.
माग पीछे.
ऑफ रोडिंग सागरगडाचा रोड. आणि आता आम्ही चाललोय. आणि आमचा हा बघा बारक्या येताना शंभर टक्के जेव्हा पण याल फ्रूट, एनर्जी ड्रिंक, पाणी बॉटल सगळं कॅरी करा कुठेही, म्हणजे ह्या काय कुठल्याही ट्रॅकवर जाल तर.
रायगडला जाणार.
आणि कचरा तर अजिबात करू नका. हे सगळं घेऊन गेल्यानंतर सगळं आपलं स्वतःच्या बॅगेत भरून रिटर्न घरी घेऊन जा आणि डिस्पोजल करा.
आपला आमची व्हिडिओ काढतोय ना.
आज काय आमच्याकडे बोलायला विषय असा प्रकारच नाही, बोलू तर शकतच नाही, कारण आम्ही पण न माहिती घेता आलोय. माहिती न घेता म्हणजे जवळच्या एरियातलाच आहे, पण ठीक आहे, बरेच वर्ष आधी आलो होतो, थोडा अंदाज आहे कुठल्या रोडने जायचा, कुठं नाही जायचं, काय नाही.
काय नजारा आहे,
तो आम्ही आता बरोबर जाऊ, बरोबर परफेक्ट पोचलोय. पाऊस पण गेलाय. ड्रोन शॉट घेणार, ड्रोन शॉट पण तुम्हाला दाखवणार की कशी मजा आहे वरती ती.
काय खूप.
सगळं बघाल, कंटिन्यू व्हिडिओ मध्ये चालू राहा तुम्ही आणि बघा.
आणि कंटिन्यू हा माणूस रोज असणार आहे.
हा
कोण तू?
मी
मग
कोण?
मी रोज असणार.
तुझं नाव काय पण?
रोज सांगायचो आहे इकडून फाटली.
शाळेला सकाळी जाऊन आलो, ह्याच्यासाठी आम्ही थांबलो. आम्ही येणार तर लवकरच नऊ साडेआठ नऊला. साहेब शाळेत गेले होते म्हणून त्याच्यासाठी आम्ही थांबलो. तरी त्याला काल बोललो होतो पोटात दुखते म्हणून सांगून राहा, पण नको, शाळा पहिले, बाकी सगळ्या गोष्टी करायच्या आयुष्यात. इकडून सीधा सीधा आहे. चल माझा हात नको धरू, मातीला हात धरून चढ. हा सेल्फ डिफेन्स करायच्या सगळ्या गोष्टी, मदत नाही घ्यायची कोणाची. हा शाबास. काय बघा, खेल में हम हो ना हो.
कसं वाटतंय
सागरचा काश्मीर वाटतो तिकडे वर तिकडे.
बघ, तेव्हाच्या काळात महाराजांची माणसं आणि महाराज कसे करत असतील आणि आपण उगाच बोलतो सगळ्या गोष्टी. कळलं किती रिस्क आहे? चल पटेलला दे.
दे मला हात दे.
पटेल तू इकडे ये पहिला.
इकडे इकडे इकडे.
येऊ दे गोल्याचा हात दे.
खतरनाक आहे नुसतं भंगार.
खतरनाक आहे, पॉवरफुल ना. हे पण सांग शाळेतल्या पोरांना, सागरगडावर गेलो होतो आम्ही, ती पण व्हिडिओ बघा.
हा हा इकडून
चल पुढे चल. मग तुला रस्ता माहिती आहे ना, आलतास ना बापसू सोबत? मग चल चाल पुढं, चाल चाल.
नाही आलेलं, खोटं बोललो.
बोललास पकव्या
पाणी एक ग्लास पाणी द्या रा.
काय पाहिजे?
पाणी
किती किती?
पाणी पाहिजे मरलास
एक ग्लास.
नाही ते थंडा पण देतो.
थंडा तिकडे गेल्यावर. बकऱ्या आणि शेळ्या बघ, बोकड बिकड बघ कसले आहेत.
बोकड नाही,
मग काय बोलतात, बापाच नाही सिंह ठेवले,
सिंह. इकडे सिंह आहे काय?
ती अशीच वाट लागली रे. शिवा आला ना, पातळ जाशील, पातळ करत.
पाचल हम
हो दे ओमकार.
या
हा हा रोड सेफ आहे, हा जरा हाय रिस्क आहे.
ह्या रोड मध्ये
सोडलास ना खंडा दे.
इथून चालायला सोपं आहे. अच्छा, डेंजर ट्रॅकिंग आहे पण.
फट गई है गोल्या की. गोल्याचा पण चॅनल आहे युट्यूबला, बसंत निकुनी.
गाइस बहुत थकन है भाई इधर.
तेरा चॅनल का नाम तो बोल.
मेरा चैनल का नाम है बसंत नुबाने. मेरा सांस फूलेला, इसके लिए मैं नई वीडियो बना रहा है.
आणि आमचा भाऊ
चाळीस पण
भाऊ घेतले माउंटेन ड्यू आणि चाललेत रनिंग मध्ये आहेत.
ये बघा
बोले मात की जय, बोले मात की जय,
काल एकविरेला गेलो होतो, पण एका दिवसात रिटर्न होता म्हणून काय व्हिडिओ वगैरे बनवले नाही. आज सिद्धेश्वरला यायचं आहे, सागरगड घाटाचा, म्हणून आम्ही इकडे आलो सगळा सेटअप घेऊन, टोटली चार्जिंग करून. चल रे गोल्या.
चल रहा है चल रहा है थोड़ा
चलो.
बोले मात की.
एकशे तीन किलोची गोण आहे पण.
हा माणूस एकशे तीन किलोचा चढतोय, पण डोंगर त्याला चढायला लागला.
आणि हा व्ह्यू बघू शकता, तुम्हाला काय धुके आहे तेवढे,
ही एक खिंड, या साईडची खिंड बघा, या साईडची खिंड बघितली मगाशी तिकडची दाखवली, आता ही साईडची खिंड बघा. ही अलिबाग साईडून दिसते. ती कारले खिंडीला I think connect होते कारले खिंडीला.
धुके एवढे आहे की तुम्हाला काहीच दिसू शकत नाही.
आम्ही आलोय ढगांच्या वर, पहाडो के ऊपर.
आणि आमचा भाऊ थंडा पितोय.
गंगा नदी.
बाबा शिव्या घालणार आहे तुला आजारी पडला तर.
हो रे, तू तरी पण येईन सागरगडला.
आता सागरगड एकदाच, परत परत काय
पुढचा ट्रॅक आहे आपला कुठला?
सांग, असं सांग त्यांना.
कुठलं पुढचा जाऊन आपण वॉटरफॉल बघायला राजनपाडा. पुढचा वॉटरफॉल आम्ही राजनपाड्यावर दाखवणार आहोत, तो पण मस्त आहे, जवळच आहे एकदम. शॉर्ट ब्लॉग होईल तुझा. हा
रस्ते बघा.
चलो उधर जाएंगे, उसके बाद उधर जाएंगे।
आमचा भाऊ एकटाच चढतोय.
सावकाश, काहीच नको चढू. चला let's go guys. इकडचा व्ह्यू बघायला या. हा व्ह्यू बघायला नाद खुळा, नाद खुळा, नाद करते काय, यायलाच लागतंय. हा पॉइंट, पॉइंट ऑफ व्ह्यू. सगळी डोंगर, चारी बाजूनी पर्वत रांगा, धुके, टोटली काम धंदे रोजचे रोज होतच असतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगेन आठवड्यात एक वार तरी काढा आणि पावसाळ्यात अलिबागला फिरायला या. हे असे गड, हे सगळ्या गोष्टी तुमच्या ज्या राखून ठेवलेल्या आहेत ना ह्यात. आणि आता काही डोंगरांना कीड लागले ते तर दाखवीन मी तुम्हाला थोड्या दिवसात, ते सांगेन कुठे कुठे कीड लागले कुठे नाही लागले ते. पण इकडचा व्ह्यू बघाल ना तर खालची शेती, घरं, छोटी छोटी गावं या डोंगरांच्या खालची. आता धुक्यांमुळे दिसणार नाही तुम्हाला, पण आहेत.
तो व्ह्यू बघायचा आणि मजा घ्यायची. आणि हा बघा एक पायवाट कडा, हा जो कडा आहे ना, एक पायवाट कडा आहे. म्हणजे आजूबाजूला झाडं आहेत, असं नाही की पडलं की डायरेक्ट दरीतच, पण फिरण्यासाठी मजा करण्यासाठी यायचं तर असंच यायचं. स्वतःच्या बॉडीचा व्यायाम पण, नेचर पण, सगळ्या हेल्दी गोष्टी, वारा आहे ते सगळं. आणि आपलं खाणं पिणं म्हणजे खाणं पिणं नाही, वॉटर, फ्रूट आणि कोणाचा उपवास असेल वेफर्स. आता उपवासाला वेफर्स खातात हे बटाट्यातले, पण बाकी फ्रुट्स मध्ये केळं नाही खात उपवासाला, हे चालत नाही. पण एक एक कोल्ड्रिंक चालतात उपवासाला, म्हणून आयुष्यात उपवास नाही करत, म्हणजे व्हेज खातो पण असं नाही सर्व एक टाइम उपवास करून फळं खाईन, हे करीन ते करीन. करायचं तर निर्जल उपवास करायचा, फक्त पाणी
थंडा.
आणि याचा थंडा. आणि धुकं बघा फुल, म्हणजे आम्ही ढगांच्या चादरीत ओढावून गेलोय जवळपास.
बाबा
इकडं ढग ढग, इकडे सगळं ओपन. आणि आमच्यासोबत आले ते बकऱ्या,
बाकल्यांच्या काठी या.
जवळजवळ रोजच असतात या इकडे चरत. हे डोंगरचे
पप्पा, या बकरीला हात लावून दाखव.
राजे आहेत सगळे डोंगरचे, जे डोंगराची केअर करतात, डोंगरातलं गवत या सगळ्या गोष्टी. आमच्या इथे सागरगडावरचे काका आहेत सोबत, हे रोज इथंच राहतात. साधारण यांचा रोजचा फेरा इकडं बकऱ्या चरायला वगैरे. त्यांच्याकडनं आम्ही थोडीशी माहिती घेतली. अर्धा तास अजून लागेल आम्हाला सागरगड गाठायला. आणि सरळ आहे रोड सपाट, डोंगर चढायचा नाही, जो डोंगर चढायचा तो खाली आता आम्ही चढत होतो तेवढाच रिस्क आहे, बाकी असंच खाली बघा फक्त दऱ्या दऱ्या फिरत. आणि हे रोज एवढं त्यांना जेवणाचं सामान, काही पण सामग्री लागली तर यातून त्या डोंगरावरून खाली जावं लागतं त्यांना रोज आणायला, रोज किंवा एक दिवस आड करून. आणि आपण एकदा यायलाच दमतो. हा रस्ता गेलाय सागरगड, तर काका गेले, तर आम्ही येऊ जाऊ त्यांच्या मागून सिद्धेश्वर मंदिरात जायला. तर आज संकष्टी आहे, आज गणपतीचा बाप्पाचा वार आहे, त्यामुळे आम्ही पाया पडू थोडं, तिथं बघू नेचर वगैरे सगळं तिथला, आणि मग आम्ही सागरगडाकडे जाऊ. कारण आज फुल डे संकष्टी, आमचं हॉटेल बंद.
आज दिवसभर फिरायचा, मजा करायची, फक्त लाईफमध्ये एन्जॉय. आजचा दिवस फक्त एन्जॉय. खरं सांगतोय, तुम्ही पण तुमच्या मुलांना, आता माझा मुलगा जेव्हा होईल तेव्हा शंभर टक्के सगळ्या गोष्टी शेअर करणार त्याला घेऊन. पण माझ्या मित्राचा लाडका पोरगा आहे माझा, त्याला घेऊन, आणि तो माझ्या आमच्यासारखा डेअरिंगबाज आहे म्हणून त्याला आम्ही घेऊन फिरतोय. आणि त्याला आयुष्यभर सोबतच ठेवणार, त्याला फिरवणार, मजा करणार. तो आपला बच्चा आहे, बच्चा आहे हो आपला बच्चा. सिद्धेश्वर टेम्पल फायनली देवाच्या जवळ आम्ही पोचलोय. जाऊन पाया पडतो, म्हणजे पुढे पुढचा आमचा प्रवास सुखाचा जाईल. देवाला मग हेच मागणं असेल आमचं की आमचा पुढचा प्रवास सुखाने जावं. तर ऑलरेडी देवळात कोणतरी असतील, दरवाजा उघडाच आहे. हे आहे सिद्धेश्वरचं मंदिर. आता हे जरा सुधरवलं, पहिलं असं मस्त पुरातन होतं ते तेवढंच, फक्त बॅक साईडला जे दिसतंय ना तेवढंच होतं. आता हे थोडं सुधरवलंय, थोडी शेड मारली आहे.